ओम नमः शिवाय. आई कलावती देवी बाय राधिका जोशी या यूट्यूब चॅनलच्या बालोपासना सिरीजच्या पाचव्या आणि आजच्या शेवटच्या भागात मी आपणा सर्वांचं स्वागत करते. बालोपासनेवर अजून असंख्य भाग होऊ शकतात, पण आत्ता सध्या आपण इथेच थांबतोय बालोपासनेच्या भागांसाठी. परत येणाऱ्या काळात आपण परत बालोपासना या विषयावर नक्की बोलू. आत्ताचा हा डोस मला वाटतं खूप झालेला आहे. आता परमपूज्य टायटलवरनं तुम्हाला कळलं असेल की विश्व कल्याणकारी म्हणजे विश्वातल्या सगळ्या प्राणीमात्रांचं कल्याण ह्या बालोपासनेनी होऊ शकतं, एवढी त्याची पॉवर आहे. म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका म्हणायला आत्ताच्या भाषेत मी बरेच वेळेला व्हिडिओ करते, कारण बोर होऊ नये, लोकांनी ऐकावेत म्हणून. तर छोटा पॅकेट बडा धमाका असं बालोपासनेला म्हणायला आपल्याला काहीच हरकत नाही. आता मागच्या वेळेचा प्रश्न होता की मोठ्या लोकांनी बालोपासना वाचावी का, त्यांना फळ मिळेल का, का फक्त बाळगोपाळांसाठी आहे? हाच प्रश्न परमपूज्य आई सगुण रूपात असताना सुद्धा अनेक लोक विचारायचे की काय हो, तुमच्या पुस्तकावर फक्त बाळगोपाळांसाठी असं मेन्शन केलेलं आहे, मग ही प्रार्थना मोठ्यांनी म्हणली तर चालेल का, म्हणजे मोठ्या लोकांनी? तर परमपूज्य आईंनी त्याचं उत्तर दिलंय की नक्कीच चालेल, पाप बीप तर मुळीच लागणार नाही, झालं तर आपला फायदाच होईल. तर तो फायदा का होईल त्याचं कारण पण परमपूज्य आईंनीच सांगितलेलं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये अनुभवांची जणू काही रेलचेलच आहे. 3 अनुभव असे अशक्य ते शक्य घडणारे असे आहेत. त्यातले 2 अनुभव मी लोकांचे शेअर करणारे आणि एका काकूंनी, शहाणे काकू औरंगाबाद, त्यांनी त्यांच्याच शब्दात या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ आपण बघणार आहोत. पण अतिशय चमत्कार मोठे घडून आलेले की अशक्य प्राय गोष्टी कशा काय शक्य बालोपासनेच्या, आणि म्हणून ती कल्याणकारी आणि म्हणून ती मोठा धमाका, छोटा पॅकेट बडा धमाका असं आपण त्याला म्हणू शकतो. तर परमपूज्य आईंनी सांगितलेलं, परत आपण त्या विषयावर येऊया की मोठ्या लोकांनी ही प्रार्थना म्हणायला काहीच हरकत नाही. परमपूज्य आई म्हणाल्या छोट्या मुलांसाठी छोटीशी प्रार्थना असं आपण त्याला जरी नाव दिलेलं असलं आणि ती दिसायला पण त्याचं स्वरूप छोटं असलं, त्याचं कारण पण परमपूज्य आईंनी सांगितलंय की लहान मुलांचे सगळे अवयव, हात, पाय, कान, डोळे हे सगळे छोटे छोटे असतात. मग त्यांना जर आपण हातात धरायला मोठे जाड पुस्तकं दिली तर त्यांना त्याच्यात मजा पण येणार नाही आणि त्यांना ते बुद्धीला झेपणार पण नाही. मग काय, म्हणून एक छोटीशी प्रार्थना, त्यांचे अवयव आत्ता कसे छोटे छोटे आहेत, बुद्धी पण छोटी आहे अजून, ती मोठी होण्यासाठी एक छोटीशी प्रार्थना परमपूज्य आईंनी त्याची निर्मिती केली असं त्यांनी त्याच्या मागे कारण सांगितलं. पण ही दिसायला लहान असलेली प्रार्थना, आपण म्हणतो ना की मूर्ती लहान पण कीर्ती महान, तशाच स्वरूपाची आहे बरं. त्यामुळे वय वर्ष म्हणजे लहान मुलांपासनं, मी मागच्या वेळेस सांगितलं की 0 वय म्हणजे आईच्या पोटात असल्यापासून ते कितीही वयस्कर लोकांनी ही प्रार्थना म्हटली तरी सुद्धा त्याचं फळ तेवढंच मिळणार आहे. आता ह्या प्रार्थनेमध्ये नक्की काय आहे ते पण परमपूज्य आईंनी आपल्याला सांगितलंय की बालोपासनेत काय आहे की मोठ्या लोकांसाठी जे भजन साधना दिली आहे त्यामधले जे अभंग आहेत त्यातले जे काही सार म्हणजे त्यातला अर्थ आणि सगळ्या ग्रंथांचं सार जे आहे तेच बालोपासनेमध्ये पण आहे. मग बालोपासना म्हणजे उपासना, उपासना म्हणजे देवाची करुणा भाकणं, देवाला आळवणं, त्याला हाक मारणं. कशासाठी करायचं की त्याला आपली करुणा यावी म्हणून. आणि देवाला एकदा करुणा आली की तो आपली सर्वस्वी काळजी वाहतो. मग त्यांनी सर्वस्वी काळजी वाहिल्यावर आपल्याला आयुष्यात कोणत्याही अडचणी मार्गात राहत नाहीत आणि त्या अडचणी दूर झाल्यावर मग सुखसमाधान कायमचं मिळतं. आणि असं लहान वयातच ते संस्कार घडले पाहिजेत, कारण मोठा मुलगा झाला आणि तोपर्यंत तुम्ही त्याला कोणतेही संस्कार लावले नाहीत तर तो जसा आपला ऐकत नाही तसं लहान वयात योग्य वयात ते संस्कार होण्यासाठी पण सगळ्या ग्रंथांचं सार म्हणून परमपूज्य आईंनी ह्या प्रार्थनेची सध्याच्या काळात आपण त्याला कॉम्पॅक्ट व्हर्जन असं म्हणू शकतो. आणि ती देवाची करुणा लहानपणापासून भाकण्याचं जर वळण लावलं आणि लहान मुलांनी लहान वयातच परमपूज्य आईंना, श्रीकृष्णांना, भगवंतांना आपलंसं करून घेतलं तर आत्ताच मी सांगितलं की एकदा तो आपला झाला, त्याचं साह्य मिळालं की कोणत्याही अडचणी आपल्या आयुष्यात राहत नाहीत. मग परमपूज्य आईंचं एका आईचं हृदय ते कसं कळवळतंय बघा की आपल्या लहान मुलांनाच जर आत्ता त्यांनी देवाला आपलंसं करून घेतलं तर अहो त्यांना पुढे आयुष्यात संकट येणार नाहीत. ही तळमळ त्या माऊलीची आहे आणि म्हणून प्रार्थनेची निर्मिती केलेली आहे. पण लहान मुलांसाठी वेगळं औषध आणि मोठ्यांसाठी वेगळं औषध असतं, तसं मात्र ह्या प्रार्थनेच्या बाबतीत अजिबात नाहीये. त्या औषधाचा डोस मात्र तेवढाच प्रभावी आणि पॉवरफुल आहे. म्हणून लहान मुलांसकट मोठ्या लोकांना सुद्धा त्या औषधाचा, त्या प्रभावी औषधाचा तेवढाच जोरात गुण येतो आणि त्यामुळे ती मोठ्यांनी वाचली. एक एक बालोपासना आयुष्यभर जो वाचेल त्याने बाकी आयुष्यात काहीही उपास तापास किंवा व्रतवैकल्य भजन पूजन केलं नाही आणि त्याने आयुष्यात एकच प्रार्थना बालोपासना जर आयुष्यभर म्हणली तर तो उद्धरून जाईल ह्याची गॅरंटी परमपूज्य आईंनी घेतलेली आहे. ऐसा नामाचा महिमा, नाम आहे जया पाशी, तेथे गया तेथे काशी. तर त्यामुळे आज मी दोन अनुभव मी सांगणार आहे. शेवटचा अनुभव माधवी शहाणे औरंगाबादहून आहेत, त्यांच्या शब्दातच आपण ऐकणार आहोत आणि ह्या व्हिडिओची सांगता करणार आहोत. पण तत्पूर्वी मी सांगते की आता जे दोन अनुभव आहेत ते आपण बघूया. आमचे गुरुबंधू संदीप चव्हाण हे गुहागर शाखेतले आहेत बरं का, आणि ते आता मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून कार्यरत आहेत. पण त्यांचा अनुभव बालोपासनेमुळे आलेला अतिशय मोठा अनुभव त्यांनी मला लिहून दिलेला आहे, तो मी तुमच्यापुढे शेअर करते. आता ते BSc करत असताना, BScच्या पहिल्याच वर्षी म्हणजे FYला असताना त्यांचे ऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि इनऑर्गॅनिक केमिस्ट्री असा एक 75 मार्काचा पेपर आणि फिजिकल केमिस्ट्री आणि इनऑर्गॅनिक केमिस्ट्री असा दुसरा 75 मार्काचा पेपर, तर असे टोटल मिळून 150 मार्कांचा तो दोन पेपर होते. पण झालं काय की त्यांना पहिल्या पेपरात म्हणजे ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिकमध्ये 75 पैकी 2 आणि फिजिकल केमिस्ट्री आणि इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये 75 पैकी 5 असे मार्क मिळाले. ATKT मिळून ते दुसऱ्या वर्षात म्हणजे SYला गेले खरे, परंतु TY पर्यंत म्हणजे BScच्या शेवटच्या वर्षापर्यंत ATKT जरी मिळाली असली तरी ते दोन पेपर सोडवणं हे त्यांना क्रमप्राप्तच होतं. म्हणजे प्रत्येकाला हे माहितीच असेल की ते सोडवल्याशिवाय ग्रॅज्युएशनची डिग्री आपल्या हातातच येत नाही. मग त्यांनी मार्च ऑक्टोबर मार्च ऑक्टोबर अशा बऱ्याच वाऱ्या केल्या, म्हणजे जवळजवळ 7 वेळेला त्यांनी हे पेपर दोन्ही पेपर दिले. तरी आधी जे 75 पैकी 2 आणि 75 पैकी 5 मार्क मिळालेले होते तेवढेच मार्क त्यांना प्रत्येक वेळेला मिळाले. म्हणजे 150 पैकी 7 मार्क आणि पासिंगला 150 पैकी 52 मार्क गरजेचे होते. मग ह्या वाऱ्या चालू होत्या आणि अचानक एकदा बातमी आली की आता जी बॅच आहे BScची त्याचं सिलेबस बदलतंय, त्यामुळे आत्ता जर त्यांनी हे दोन पेपर क्लिअर केले नाही तर त्यांना परत वेगळा नवीन अभ्यास करायला लागणार होता. त्यांना फार टेन्शन पण आलं होतं. मध्यंतरी मग मीन टाईम त्यांनी असा विचार केला की जे केमिस्ट्रीचे त्यांचे शिक्षक आहेत त्यांना त्यांच्याशी त्यांनी वशिला लावण्याचाच प्रयत्न केला की तुम्ही मला हे जे पेपर माझे अडतायत त्याचं ट्युशन किंवा क्लास घ्याल का. त्यांचा सुप्त हेतू मनात असा होता की माझी आणि त्या प्राध्यापकांची ओळख झाल्याने त्या वशिलावर जर त्यांनी मला पास केलं तर बरंच होईल, कारण आता हे शेवटचं वर्ष सिलॅबसचं.
आणि मग त्यांनी ट्युशन घ्यायला सुरुवात केली. मग आता मार्चची परीक्षा जवळ आलेली होती, पण फेब्रुवारीमध्ये त्यांना अशी बुद्धी झाली की घरी बालोपासना पडलेली होतीच, पण बालोपासना आजतागायत कधीही म्हणलेली नाही. पण एकदम आतमधनं अंतस्फूर्ती म्हणतो आपण तसा विचार आला की एकदा ह्या बालोपासनेचं महात्म्य ऐकलंय तर म्हणून बघायला तरी काय हरकत आहे. मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये मुलांना आवाहन केलं की ट्रायल घ्यायला काय हरकत आहे तुम्हाला, विना खर्चिक ट्रायल आहे ही. तर तशी त्यांनी ट्रायल घ्यायचा विचार केला. मार्चची परीक्षा फेब्रुवारी महिन्यात बालोपासना वाचायला सुरुवात केली. पहिली जी सूचना आहे तिथपासनं पूर्ण प्रार्थना वाचायला सुरुवात केली. आणि आता पुढचा महिना मार्चचा उजाडला, परीक्षेची तारीख आली, परीक्षा सुरू झाली. तर 8चा पेपर आणि त्यांचं घर त्या परीक्षा सेंटरपासून अर्धा तास दूर होतं, त्यामुळे ते 7लाच तिथे जाऊन बसायचे. मग तिथे जाऊन त्यांनी अभ्यास करायचे नाही. आपण बघा शेवटच्या क्षणापर्यंत ते गाईड बीड वाचत बसतो, तसं ते करायचेच नाही. ते 7 ते 7:30 बालोपासना करायचे, वाचायचे तिथे बसून. आणि 7:40ला 7:45ला आपल्याला तिथे आत जावंच लागतं वर्गात, तसं ते जायचे. तर ते सगळं बघून त्यांचा मित्र म्हणला, अरे काय अर्धा तास मिळतो त्याच्यात अभ्यास तरी करून घे, एखादा दोन प्रश्न तरी त्यातले आले तर लक्षात राहून तू लिहू शकशील. तर हे मनातल्या मनातच म्हणाले की अरे 7 वेळेला मी परीक्षा दिल्या तेव्हा अभ्यासच करून दिल्या होत्या ना, पण तसं काही झालं नाही म्हणून मी आत्ता बालोपासना वाचतो. हे त्यांनी मनातल्या मनात उत्तर त्या मित्राला दिलं. आणि काय झालं की पेपरला आतमध्ये गेले आणि चमत्कार काय झाला की कोणीतरी आपल्याला टायपिंग आपण करतो ना, कोणीतरी डिक्टेट करतं, तसं ह्यांनी टायपिंग केल्यासारखा मोजकाच पेपर, म्हणजे पूर्ण पेपर पण सोडवला नाही, मोजकाच पेपर लिहिला, पण लिहिला. म्हणजे आधी त्यांना जे काही काहीच येत नव्हतं तर ह्या वेळेला त्यांच्याकडनं लिहिला गेला तो पेपर. आणि कसा काय कोणाच्या प्रेरणेने ते काही त्यांना आत्ता पण सांगता येत नाहीये, पण मोजका पेपर लिहून ते बाहेर आले. दुसऱ्या दिवशी पण तसंच झालं. आणि आता रिझल्टची वेळ आली, पण रिझल्ट आणायला काही जायला त्यांची छाती होईना, म्हणजे त्यांचं धाडस होईना. मग जो मित्र म्हणाला होता ना की बालोपासना म्हणून काय, अरे जरा अभ्यास करून बघ, त्याच मित्राने त्यांना घरी येऊन त्यांचा रिझल्ट सांगितला. आणि एक्झॅक्ट म्हणजे 150 पैकी 52 मार्क पासिंगला हवे होते, तेवढे 52 मार्क त्यांना मिळाले. हा चमत्कार बालोपासनेनी झाला. मला असं अजिबात म्हणायचं नाही की अभ्यास न करता तुम्ही बालोपासनेला जा, पेपरला जा, असं प्रमोशन आम्ही चुकीचं अजिबात करणार नाही. कष्टही घ्यायलाच पाहिजेत, पण कष्टाबरोबर तो अभ्यास लक्षात राहणं आणि नशिबाची साथ या दोन फॅक्टर्ससाठी बालोपासना ही प्रार्थना उपयुक्त नक्की ठरेल. त्यामुळे तुम्ही सुद्धा आजपासनं ती करायला हरकत नाही. आणि आता त्यांचा अतिशय छान त्यांचा जॉब चालू आहे, त्यांचा स्वतःचा बिझनेस पण चालू आहे. हे सगळं काही बालोपासनेच्या नेमाने. आत्ता पण त्यांचा नेम चालू आहे, जास्तीत जास्त सहभाग कसा घेता येईल ह्याच्याकडे पण, म्हणजे प्रचार कार्यासाठी किंवा भजनाच्या काही ह्याच्यासाठी, ह्याच्याकडे पण त्यांचं लक्ष असतं. म्हणजे एकदा अनुभव येऊन गेल्यावर ते विसरलेले नाहीयेत, हा माझा पॉइंट आहे. आता दुसरा अनुभव आहे एका काकांचा, चंद्रशेखर यादव डोंबिवलीहून. तर त्यांना त्यांचा मोठा अनुभव आहे. त्यांना परमपूज्य आईंच्या मार्गाची ओळख त्यांचा मुलगा चिन्मय यादव ह्याच्याकडनं झाली. तो लहानपणापासूनच आईंच्या बालोपासनेला जात असे. नंतर आईंच्या सेवेसाठी पण त्याची अजूनही तळमळ छान आहे. तर तसा तो ह्या मार्गात लहानपणापासूनच होता. पण त्याच्या वडिलांना म्हणजे चंद्रशेखर यादव ह्यांना काही आई म्हणजे परमपूज्य आईंच्या मार्गाची काही फारशी ओळख नव्हती म्हणा, किंवा त्यांना आवड पण नव्हती. तर झालं असं की ते पोलीस खात्यात नोकरीला होते आणि पोलीस खात्यात नोकरीला असतानाच मित्रांच्या संगतीमुळे त्यांना दारूचं व्यसन लागलं. गेल्या 3 वर्षापूर्वी ते रिटायर झाले, पण तरीसुद्धा त्यांना त्यांचं व्यसन काही जायला तयार नाही. गेले 2.5 वर्षापासनं ते परमपूज्य आईंच्या मार्गात आहेत. मुलाकडनंच त्यांना कशी ओळख झाली आहे मी पुढे सांगणार आहे. तर झालं असं की खूप दारू सुटण्यासाठी प्रयत्न केले गेले, पण तो मोह काही त्यांना आवरेना. आणि काय झालं होऊ लागलं मग हळूहळू की नातेवाईक आणि घरातली लोक त्यांना कोणत्याही कार्यक्रमाला आमंत्रण देत नसत. दारू पिऊन आले ना घरी की ते त्यांच्या कंट्रोलमध्ये राहत नसत. मग घरातली मुलं वैतागली, घरातले सगळेजण वैतागले, नातेवाईक त्यांना कोणताही मान देईन असे झाले. आणि हे सगळं पाहून मुलांना पण खूप वाईट वाटू लागलं आणि त्या काकांना पण ते सहन होईना की आपल्याला कोणीच आता सोशली बोलवत नाहीये, आपण गेलो तर त्यांना त्रास होतोय किंवा त्यांना लाज वाटतेय की हा दारू पिणारा मनुष्य आमच्याकडे कसा काय आला म्हणून. तर असे दिवस चालू होते. आणि त्यांचा मुलगा जो चिन्मय, त्यांनी काय केलं, एकदा रागाच्या भरात वडिलांना सांगितलं की तुम्ही ही बालोपासना जी आहे ना ती 7 दिवस म्हणा दररोज, आणि 7 दिवसाचा त्याने जणू काही चॅलेंज दिला त्यांना, आणि ती तुम्ही जर म्हटलीत तर तुम्हाला काय हवं ते मी तुम्हाला देईन. आणि मग ह्यांचा पण बघा कसा असतो योग आलेला होता. पूर्व पुण्याई लागते ह्या मार्गासाठी यायला. का हो? कारण ह्या मार्गात आल्यावर आपलं प्रारब्ध जळायला मदत होते ना, त्यामुळे पुण्याईशिवाय हा मार्ग मिळत नाही, पुण्याईशिवाय आपलं प्रारब्ध जळत नाही. तसंच त्यांचाही योग आला होता, त्यांची पूर्वपुण्याई आत्ता फळाला आली म्हणायची, आणि त्यांनी तो 7 दिवसाचा चॅलेंज घेतला. 7 दिवस पूर्ण झाल्यावर त्या 7 दिवसातच त्यांची दारू सुटली. कोणत्याही इतर प्रयत्नांशिवाय. आजपर्यंत अनेक प्रयत्न केलेले ते फेल गेले होते, पण 7 दिवसाच्या बालोपासनेच्या चॅलेंजनी त्यांची दारू सुटली. आता 2.5 वर्ष झाली आहेत, दारूला हात लावलेला नाहीये.
इतरांनाही आता ते सांगत आहेत की दारू पिणं हे अत्यंत वाईट आहे आणि परमपूज्य आईंची महती त्यांना कळून आली. बालोपासनेचा नेम त्यांचा चालू आहे आणि इतर जे कोणी दारू पित आहेत त्यांना पण ते मनापासनं परावृत्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर ह्या 7 दिवसाच्या बालोपासनेच्या चॅलेंज, अहो नुसतं असं 7 दिवसाच्या बालोपासनेनी झालं असं नाही, त्या चिन्मयची पण त्याच्या मागे तपश्चर्या लहानपणापासून होती आणि जो दारू पित होता त्या काकांनी म्हणजे त्या माणसानी सुद्धा ठरवलं होतं असंच म्हणायला लागेल. आणि एकदा आपण निश्चय केला की ती इच्छा पूर्ण करण्याचं काम देव नक्की करतो, तिथे सहाय्य तो नक्की करतो, तो आपल्या पाठीमागे उभा राहतो. फक्त आपण काहीतरी पुढे जाऊन करण्याची गरज असते, ते पाऊल टाकल्यावर देव पाठीराखा आहे. असे अनुभव बालोपासनेनी, भजनानी, उपासनेनी येत असतात. त्यामुळे सगळ्यांनी आजपासनं धरा, निश्चय करा. बालोपासना थोडी डोळ्याआड पडद्याआड गेली असेल तर ती बाहेर काढा. बालोपासनेचं पुस्तक नसेल जवळच्या आईंच्या शाखेत जरूर मिळेल. तिथेही मिळालं नाही कुठे तुम्हाला शाखा तर मला कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर शेअर केलेला आहे, कमेंट करा, ते पुस्तक आम्ही तुम्हाला नक्की कुरिअर करू. पण ती जी छोटीशी प्रार्थना, 1 रुपयाचं पुस्तक, छोटा पॅकेट बडा धमाका, ह्याची प्रचिती तुम्ही सुद्धा घेऊन बघा. आता सांगायचं की चिपळूणचा कार्यक्रम प्रचार सप्ताह हा दिनांक 27 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर आहे. तर मी तिथे येत आहे अनुभव कथनाचे इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन. मी तुम्हाला झलक सांगते त्यातली काय काय आहे की गुरु आज्ञा पालनाने कसं कल्याण होतं, गुरूंवर सर्वस्वी भार कसा टाकायचा, एकदा गुरूंवर भार टाकला की कसं निर्भय होता येतं, निष्ठा म्हणजे काय, नंतर नामानी माणूस निर्भय कसा होतो, ते निष्ठापूर्वक भक्तीने श्रीकृष्णांना कलियुगात सुद्धा येण्यास कसं भाग पाडू शकतो, भजन नामस्मरण न करता सुद्धा आपल्या आयुष्याचा उद्धार किंवा कल्याण कसं होईल, नामस्मरणाचा महिमा. खूप जण विचारतात की नामस्मरणात लक्ष लागत नाही, त्याच्यावरचं मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. सखया कृष्णा तुझ विण कोणी नाही रे, अनन्य भक्ती कशी करायची त्याची उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे. आणि हे सगळं काय म्हणतो आपण, हे सगळं तुम्हालाही जर पाहिजे असेल तर तुम्ही चिपळूण चिंचनाक्यावर परमार्थ निकेतन जे परमपूज्यांचं आहे तिथे 27 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर येण्याचं नक्की करा. दुपारी 4:30 ते 6 आणि रात्री 8:30 ते 10 असं आपण 2 वेळेला भजन आणि अनुभव कथन आहे, त्याचा नक्की सगळ्यांनी लाभ घ्या. आणि ह्या व्हिडिओचा शेवट आपण औरंगाबादच्या आमच्या काकू माधवी शाणे यांचा अशक्यप्राय अनुभव, अतिशय अशक्य ते शक्य हे संत कृपेने कसं होऊ शकतं त्याचं उत्तम उदाहरण, तो अनुभव त्यांच्या शब्दात ऐकून आजच्या व्हिडिओची आपण सांगता करत आहोत. धन्यवाद.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. मी सौ माधवी शहाणे, वय वर्ष 60, सध्या औरंगाबाद शाखेत आहे. राधिकाताई यूट्यूबवर आपल्याला वेगवेगळ्या भागात बालोपासनेचं सांगतायत, ते एक प्रकारचा तो प्रचारच त्या करतायत. तर त्यात माझा हा एक छोटासा अनुभव तुम्हाला शेअर करायचा आहे. अनुभव तशा आईंच्या मार्गात खूपच येतात, अगदी पदोपदी. मी इयत्ता 8वीत असताना आईंच्या मार्गात आले आणि तेव्हापासून मी बालोपासना करते. तर बालोपासना इतकं छोटंसं पुस्तक आहे, पण त्याच्यात एवढी शक्ती आहे ना, त्याचं तेच आज मला तुम्हाला सांगायचं आहे. 1987 सालचा हा अनुभव आहे आणि मी अनुग्रह घेतला 1980 साली. त्यावेळेस आईंचे चिरंजीव बाळकृष्ण दादा हे होते अनुग्रह द्यायला आणि त्यावेळेसच बाहेर आल्यावर ते मला म्हणाले, काय बाळ, यानंतर आईंचं करणार ना बालोपासना वगैरे? मी म्हटलं हो, नक्की करणार. अशी इतकीच त्यांची आणि माझी ओळख. 87 साली मी पहिल्यांदा गरोदर असताना मला दवाखान्यात त्रास होतो म्हणून ॲडमिट करण्यात आलं. तर त्यावेळेस सोनोग्राफी वगैरे याची काही सोय नव्हती, म्हणून डॉक्टर म्हणाले की आपण एक्सरे करू, बाळाचे ठोके लागत नाही, त्यांना काही डाऊट आला असेल म्हणून ते म्हणाले असतील. तर ते म्हणाले आपण एक्सरे करू. मग म्हणे आम्ही म्हणालो ठीक आहे, मग एक्सरे केला. एक्सरेमध्ये त्यांना कळलं काय ते. मग दवाखान्यात आल्यावर त्यांनी सांगितलं की सॉरी, बेबी गेलेलं आहे आणि आपल्याला सीझर करावं लागेल. पण काही मेडिकल तांत्रिक अडचणीमुळे माझं त्या दिवशी न होता दुसऱ्या दिवशी सीझर करण्याचं ठरलं. आणि मग सीझर करताना थोडा अस्थम्याचा त्रास म्हणून मग मला ते क्लोरोफॉर्म देण्यात आला. तर क्लोरोफॉर्म देताना एकदम बेशुद्ध झाले, तर एकदम समोर बाळकृष्ण दादा म्हणजे आईंचे चिरंजीव, तर ते समोर बसलेले आणि मला म्हणाले आपण बालोपासना म्हणूयात, मी म्हणतो माझ्या मागे तू म्हण. म्हटलं चालेल. मग ते म्हणतात, मी म्हणतात, आजही ती चाल, ते सगळा सीन माझ्या डोळ्यापुढे अगदी जसाच तसा उभा आहे. आणि आम्ही बालोपासना म्हणालो आणि श्री सद्गुरुनाथ महाराज की जय हा जय जयकार केला आणि बाळ टॅहा टॅहा रडायला लागलं. बघा, हा बाळ गेलेलं आहे म्हणताना ते फक्त बालोपासनेमुळं बाळ जिवंत झालं, म्हणजे त्याचा रडायचा आवाज आला की हो, म्हणजेच किती ताकद आहे त्या बालोपासनेत, हे मला त्यावेळेस पटलं. आणि मग मी नंतर अनकॉन्शियसच झाले. पण 2 दिवसांनी बघितलं तर बेबीचं वजन कमी होतं, बेबीला पाय जे होते पण ते कमरेपासनं लूज होते किंवा खांद्यापर्यंत, असं त्याच्यात तकवा नव्हता काही. म्हणून मग डॉक्टरांना विचारलं आम्ही की असं का, तर ते म्हणाले की सॉरी, बेबीला कमरेपासनं पाय नाही. पुन्हा आईंचा धावा, कारण त्यांच्याशिवाय आपल्याला कोणीच नाहीत ना हो. त्यामुळे मग मी आईंना म्हटलं, आई गेलेलं होतं ते एक वेळेस बरं होतं, पण आता असं बाळ मी कसं सांभाळू, त्यात ती मुलीची जात, काय करू मला काही कळेना. म्हणून पुन्हा आईंनाच साकडं घातलं की आई तुम्हीच आता काय ते बघा म्हणून. मग 12-13 दिवस दवाखान्यातले काढले आणि संगमनेरजवळ अकोले म्हणून गाव आहे, तिथे आमचा भाऊ असायचा, त्याच्याकडे मी गेले. आणि एक दिवशी असेच दुपारी बसले असताना एक वैदू आला. वैदू आला आणि त्याने मला विचारलं की काय झालंय. सगळेच यायचे, बाळाला बघितलं की असंच विचारायचे. तसंच तोही विचारून गेला. मी सांगितलं काही नाही, त्याला पाय नाही आहेत. आणि तो निघून गेला. निघून गेला बरोबर दुसऱ्या दिवशी सेम that time तो तिथे आला आणि त्यांनी कसलंसं तेल आणलं होतं आणि ते तेल मला सांगितलं की कशी मसाज करायची, कुठं मॉलिश करायचं, कुठं बांधून ठेवायचं, दिवसातून किती वेळा करायची, हे सगळे इन्स्ट्रक्शन त्यांनी दिल्या आणि तो निघून गेला. मग माझे भाऊ काही घरी नव्हते. मग मी त्याला सांगितलं की अरे असं असं कोणीतरी आलं होतं आणि मला हे औषध दिलं आहे आणि माझी सवय काय, कोणी पण काही दिलं ना की ते आईंच्या समोर ठेवून द्यायचं, म्हणजे काही त्यात दोष वगैरे काही असतील तर निघून जातात. मग मी ते आईंच्या पुढे ठेवलं आणि आई काय ते तुम्ही बघून घ्या. मग भावाला संध्याकाळी सांगितलं, म्हटलं आपण करूयात का ट्राय, ट्राय करायला काय हरकत आहे. तर म्हटलं ठीक आहे, एवढं करतोय तर ते पण करून पाहू. म्हणून एकदा तो करायचा, दोनदा मी, अशी दिवसातून आम्ही 3 वेळा मसाज केली आणि त्या मसाजचा रिझल्ट 1 महिन्यात आम्हाला इतका सुंदर आला की तिच्या पायात तकवा आला, तिचे पाय जे वर गेले होते ते खालपर्यंत आले, म्हणजे लूज होते ना, तर ते व्यवस्थित त्याच्यात ताकद आली आणि ती पाय टाकायला लागली. तिसऱ्या महिन्यात रांगायला लागली, इव्हन 8व्या 9व्या महिन्यात चालायला सुद्धा लागली. मग मी परत त्याच डॉक्टरकडे नगरला गेले की डॉक्टर बघा, तुम्ही म्हणाला होतात ना की अमेरिकेत गेलात तरी पाय येणार नाही, तर बघा ही चालती आता व्यवस्थित. मग ते म्हणाले कसं काय? मी म्हटलं आमच्या गुरुमाऊलीनेच हे केलं. कारण सांगू का, त्या दिवशी तो वैद्य जो आला होता ना, तो वैद्य नव्हताच, माझी गुरुमाऊली त्या रूपाने आली होती आणि तिने मला ते औषध दिलं. ह्याच्यावर नितांत माझी श्रद्धा आहे. मग मी ते डॉक्टरांना सांगितलं की बा हे माझ्या गुरुमाऊलीचंच आहे. मग ते म्हणाले दैवी शक्तीपुढे आम्ही काही करू शकत नाही, खरंच मिरॅकल झालं. असा तो माझा इतका सुंदर अनुभव. आणि मग मी ते तिचं करतच राहिले. आज तागायत ती मुली आता 32-33 वर्षाची आहे. <coughs> तिचे पाय इतके व्यवस्थित पडतायत, वाकडे नाही, दुखणं नाही. तिला एक बेबीसुद्धा आहे, ती बँकेत जॉब करते आणि ती सुद्धा आईंच्या मार्गात आहे. माझ्या दोन्ही मुली अनुग्रहित आहेत, त्या दोघीही भक्तिभावाने आईंचं करतात. तर खरंच परवा राधिकाताई म्हणाल्या की आपण बालोपासनेची ट्रायल घ्यायला काय हरकत आहे, तसे आपण सगळ्यांनी ट्रायल तर घेऊन बघा, नक्की 8-10 दिवसातच तुम्हाला चांगला फरक जाणवेल. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की राधिकाताईंना कळवा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.
नमस्कार. मी मगाशी चिपळूणच्या कार्यक्रमाविषयी सगळ्यांना सांगितलं तेव्हा एक गोष्ट सांगायची राहिली की आमचा चिपळूणचा कार्यक्रम झाल्यावर पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबरला 6, 7, 8 डिसेंबर लालबाग मुंबई येथे कार्यक्रम आहे. कार्यक्रमाचं ठिकाण श्री साईधाम भक्त मंडळ, आधार विक्रांत परिसर, गॅस कंपनी लेन, चिंचपोकळी, लालबाग. आणि कार्यक्रमाचं टायमिंग असेल दुपारी 4 ते 5:30 संगीत भजन आणि अनुभव कथन आणि रात्री 8 ते 9:30 उत्सवाचं भजन आणि अनुभव कथन. शुक्रवार, शनिवार, रविवार 6, 7, 8 डिसेंबर मुंबई लालबाग येथे कार्यक्रम आहे. तिथे सुद्धा मी इंटरेस्टिंग अनुभव कथनाचे टॉपिक्स घेऊन येत आहे, त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी तिथला कार्यक्रम जरूर अटेंड करावा. धन्यवाद.